काय म्हटलंय की नोंदणीकृत पक्षाशी संबंधित नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याबाबतचे विषयान्वये देण्यात आलेले सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र रद्द करण्यात येत असून खालीलप्रमाणे सुधारित सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. आता सतरा अकराचं पत्र तुम्हाला माहिती आहे का कालचं? त्या पत्रामध्ये असं होतं की समजा एखाद्या पक्षाने एक उमेदवार दिला, मुख्य उमेदवार, आणि त्याला पर्यायी उमेदवार पण दिला, तर मुख्य उमेदवाराला ऑब्विसली एक सूचक लागतो, बरोबर आहे, आणि पर्यायी उमेदवाराला पाच सूचक लागतात. म्हणजे तो जर पक्षातर्फे पात्र झाला नाही आणि त्याला जर अपक्ष म्हणून कन्सिडर करायचं असेल तर त्याला पाच सूचक सूचक लागतात. तर काल त्यांची सूचना अशी अशी होती की एक सूचक जरी असेल डमी उमेदवाराला तरी तो पात्र होईल. याप्रमाणे आपण जे दोन प्रभाग झाले त्याच्यामध्ये निर्णय घेतला होता, पण आता हा पूर्णपणे पक्षाशी संबंधित विषय, आपण सगळे ॲडव्होकेट पण आहात, तर कृपया करून आपण त्यांना ही सूचना द्या. त्यांनी पुढं असं म्हटलंय, ने नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या वतीने नामनिर्देशन अर्ज सादर केलेल्या डमी उमेदवाराच्या नामनिर्देशन अर्जात एकच सूचक असल्यास छाननी अंती अशा डमी उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात यावा. मात्र त्या डमी उमेदवाराने पाच सूचकांच्या स्वाक्षरीसह नामनिर्देशन अर्ज सादर केला असल्यास सदर डमी उमेदवार इतर कागदपत्रे व अटी शर्तींची पूर्तता करीत असल्यास त्याचा नामनिर्देशन अर्ज अपक्ष उमेदवार म्हणून पात्र ठरविण्यात यावा. तर ते फक्त थोडंसं रिवाईज होईल. नाही, त्यांनी तर पाच दिलेलेच आहेत ना, त्यांचा काही विषय नाही. फक्त नोंद राजकीय पक्ष जे आहेत म्हणजे तुमचे भारतीय जनता पार्टी, त्यानंतर शिवसेना, रा हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि हा काँग्रेस पार्टी यांच्यासाठी आता त्यांचे ॲडव्होकेट आहेत का सगळ्यांचे? काँग्रेसचे आहेत?